आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पेठ तालुका वाळवा येथे गेले 5 दिवस झाले पावसाची संततधार सुरू असल्याने शेतकरी वर्गात समाधान व्यक्त केले जात आहे. परंतु तिळगंगा नदीवरील 5 बंधारे आणि 3 काजवे पूल पाण्याखाली गेले आहेत. यामुळे वाहतुकीस अडसर होत आहे. याबद्दल माहिती अशी की गेले 5 दिवस पावसाची संततधार सुरू असल्याने तिळगंगा नदी पेठगावच्या मध्यभागी वाहत असल्याने गेल्या वर्षी अतुल पाटील बापू यांच्या पुढाकाराने माजी जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, प्रतीक पाटील यांनी पूरस्थितीमध्ये पेठेस भेट देऊन परिसरातील लोकांच्या अडचणी समजून घेऊन राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक अतुल पाटील यांच्या प्रयत्नातून या नदीवर दोन्ही बाजूंना संरक्षण भिंती उभारण्यासाठी लागणारा निधी दिल्यामुळे ओढापात्र मोठे व खोलगट करण्यात आले. पूर येण्याचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी झाला आहे. परिसरातील संरक्षण भिंतींचे काम मजबूत असल्याने तेथील पाण्यामुळे होणारी घरांची पडझड देखील थांबली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक साहेबांचे व अतुल बापूंचे आभार व्यक्त करत आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात खोलीकरण करण्यात आले आहे. यामुळे पाणी नदीपात्राच्या बाहेर पडले नाही. यामुळे नदीकाठच्या घरांना मोठे संरक्षण मिळाले आहे. परंतु नदीवरील काजवे पुलांची उंची कमी असल्याने हे 3 पूल पाण्याखाली गेले असल्याने गोळेवाडी, मानकेश्वर गल्ली, दुर्गवाडा या मार्गावरील वाहतुकीस अडसर होत आहे. तसेच खंडेश्वर मंदिर समोरून पुणे बेंगलोर मार्गाकडे जाणारा मार्ग पूर्ण बंद असल्याने ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतो आहे. तरी हे काजवे पुलाची उंची वाढवण्यासाठी ग्रामस्थांकडून मागणी केली जात आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.